चला बरोबर, चला चला.
चला.
हो हळूच.
इकडे तर ऊन खूप पडतंय रे.
हो ना यार.
ओ मामा ऐका ना, मला ते गल्ली गल्ली वाटतात. हो अशा पण गल्लीतलीच पुरी असल्या तर गल्लीत घालते ना बाबा, मला नको.
अरे बाबा तसं काय नसतं, काही घाबरू नको. आता आम्हाला माहिती आहे का खेड्यातला अनुभव, तू काही काळजी करू का, आम्ही आहेत ना.
हे बघा ना ऊन कसलं पडलंय.
मग ऊन लागणार थोडं, खेळत काय ऊनच असतं, तुम्हाला सिटीला राहायची सवय तिकडं, त्याच्यामुळं.
आम्ही असं कधी चालत नाही बघा, आम्ही फोर व्हीलर नेतो दारामध्ये.
अरे चल ना आधी आपण मुलगी तर पाहू ना कशी येते.
अरे चला ठीक आहे.
चल रे.
चला चला, काही घाबरू नको तू, चल बघू आपण.
कसे येणार बा पाहुणे अजून? लय उशीर झालाय, पार पार 12 वाजून गेले आता. त्यांची गाडी तर पंक्चर झाली नसेल. फोनच लावून पाहतो मी एकदा.
ऊन तर लय भरपूर पडलंय हो मामा.
आले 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 आले.
अरे बाबा ऊन पडतच असतं, आता उन्हाचे दिवस येते, भाद्रपद महिना आहे,
ऐका कसलं गरमत आहे ना
त्या महिन्यात ऊन असत असतं.
गरमी जास्त होईल बघ, आले असतील घरचे.
तुम्ही. आणि हे फास्ट हे काय असतं ना ते तसलं ते डोक्यामागचं माझ्या लवकर फास्ट उरकून घ्या.
ओके चालतं बघू.
काही नको काळजी करू, खेड्यात असत असतं. थोडंसं ऊन ऊन पाहिजे का सारखं ऊन ऊन ते एसीत राहू तुला ते उन्हाचं काही हेच होत नाही.
या, राम राम.
राम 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 राम.
राम राम.
या.
ओ मामा हे राम राम वगैरे काय असतं हो असलं?
हे खेड्यात असतं हे.
आमच्या इकडे असलं चालत नाही हो. आमच्या इकडे कसं hi bye good morning darling असंच चालतो हो आमच्या इकडं.
अरे बाबा हे खेड्यात असतं, खेड्यात राम राम घालावं लागतं, पाहुणे भेटायला आल्यानंतर राम राम हे महत्वाचं असतं.
ही डोक्यामागची केस
जाऊ दे रे अमोल,
नाही नाही, ही
दिसते हो.
बघू आपण शांत हो.
परंपरा आहे, हे चांगलं असतं हे.
हो दे बघू आपण मुलगी तर
बरं चला,
जाऊ दे, तू काही टेन्शन नाही, चला.
बघू.
काय पोरगी परवडत नाही मला असं वाटतंय हो. असलं काय हो बसायला मामा? हा
हे खेड्यात असंच असतं.
याला खुर्ची पाहिजे, एसी रूम पाहिजे.
हे खुर्चीचं काय करायचं, इकडून हवा येते भाना भाना मस्त वारं लागत आहे, छान वारं लागतं. आणि खुर्चीचं काय करायचं आणि एसीचं काय करायचं.
तुम्ही ना मला असलं आपटलंय की लय माझं असं कंबर मोडायला लागले.
बघू बघू रे अमोल, शांत हो, बघूत आपण काय होतं. नाही राहू दे बस शांत हो, बघूत आपण.
खुर्चीपेक्षा त्यापेक्षा हेच भारी असतं. कोण आहे हो तुमचा?
हे आमचा भाचा आहे,
असं हे असे का करतेत मग?
हे आता सिटीला राहिलाय ते पुण्याला, त्याच्यामुळे मग त्याला माहीत नाही इकडे खेड्याचं वातावरण, त्याच्यामुळे ते ऊन लय ऊन पडलं.
हां.
हे आता सिटीला एसी 24 तास नोकरी असल्यामुळे मग उन्हाचं त्याला काय माहिती, त्याच्यामुळे मग ते उन्हाचं मग असंच करणार, ऊन जास्त लागत असतं सिटीतल्या लोकांना माहीत नसतं.
हां, बरोबर आहे.
आता आपल्याला सवय शेतात काम करायचं, त्याच्यामुळे काय.
हां, बरोबर. कोणत्या सिटीला आहेत ते?
ते पुण्याला आहेत राहायला, पुण्याला आमची बहीण तिकडे दिलेली पुण्याला, मेवणे तिकडेच असतात ना, ते बी मोठ्या पदावर नोकरीला होते आणि मुलगा पण चांगल्यापैकी नोकरीला आहे.
असं आहे. हां. हां, हां. हां.
त्याच्यामुळे मग त्यांचं इकडे खेड्याशी जास्त वास्तव्य नाही ना.
हा, संबंध नाही हा.
हां, मग खेड्याकडे इकडे नसल्यामुळं मग त्याला ते उन्हाचं थोडंसं हे असं होतं.
आणि मुलगा पुण्याला काय करतो सिटीत?
इथं अशी एसी बसायला पाहिजे ना.
ते सिटीला मोठ्या नोकरीला आहे चांगला.
काय नोकरीला?
त्या कंपनीत आहे चांगला जॉब, लाख 1.5 लाख पगार आहे त्याला.
असं आहे का?
हां.
चांगलं आहे राव मग.
हां, मग मुलगा चांगला आहे. मग उगाच त्याला सिटीचं, ते सिटीला असल्यामुळे त्याला खेड्यातलं वातावरण माहीत नाही ना. मग मी तुम्हाला पहिल्या शब्द सांगितलं.
हां हां, बरोबर आहे, बरोबर.
काय यार अमोल, 5 वर्ष झालं पुण्याला गेला, एवढा कसा चेंज झाला रे तू? तुला थोडंसं पण ऊन सहन आहे ना गावचं?
अरे तुला काय करणार आहे? अरे तिथे एसी, एकदम एसी मध्ये बसला ना.
अरे थोडंसं पण सहन होईना, आल्यापासून पाहतोय तुझ्याकडे, लाल पडायलाय पूर्ण तू, अवघड आहे.
अरे नाही ना, अरे काही थंड वगैरे सांग, नाही तर कॉफी वगैरे सांग ना. ॲक्च्युली म्हणजे कसं आम्ही फिरायला गेलो ना, असे थंड घेतो, आईस्क्रीम वगैरे खातो रे.
अरे आणतो आणतो. अच्छा.
इथं काय,
अनुची आई, पाणी घेऊन ये रे.
काय वा? आले आले.
या लवकर.
इथं तर काय रेंज पण नाही यार.
धरावं पाणी द्या सगळ्याला.
अरे नाही, अरे घे पाणी घे.
पाणी घ्या.
थांबा, पाहुण्याला देऊ द्या आधी.
याच्यामध्ये पाणी? अरे बिसलरी वगैरे आणा की.
माठातलं पाणी आहे.
ए माठ म्हणजे काय असतो रे?
अरे थंडगार आहे पाणी, बिसलरीला काय करतोय त्या? पाणी असतं, घे पाणी तर घे.
तुम्ही पिऊन तर पहा एकदा.
आमच्या खेड्याने बाटल्या बी भेटत नाही की.
हे नैसर्गिक असतं, म्हणजे फ्रीजमधलं नाही.
पाहुण्याला द्या पाणी.
ओ नको, मला उलटी होईल हो.
नाही नाही,
नाही नाही, हे छान असतं.
नको नको
तुम्ही पिऊन तर पहा.
घे ना अमोल, घे पिऊन तर बघ, थंडगार असेल.
छान आहे. काय होत नाही, चांगलं असतं पाणी, छान आहे.
नको, मी बिमार पडेन याने.
नाही नाही, ते ते त्या याच्यापेक्षाही भारी असतं.
नाही काय नाही होत, घे पाणी तर घे, एवढं गरम झाले तुला.
त्या तुमचं काय ते फ्रीजपेक्षाही चांगलं पाणी भारी असतं हे.
नको.
पाहुणे
घ्या तुम्ही,
काय तुम्ही म्हणता पाणी पाणी, बिसलरीचं पाणी प्या की हो, याने बिमार पडता ना तुम्ही.
बिसलरीला काय करता, हे एक नंबर पाणी असतं बाळा. ते त्या पाण्याला काय
घ्या पाणी.
घ्या.
करतो तसं ते तुमचं ते पी पी पार तुमचे शरीर झाले ना बंदे सगळे, काही राहिलं का आरोग्य नावाची गोष्ट जवळ?
ओ शरीर तर माझं टकाटक आहे हो.
त्या त्या बिसलरी पाणी पेत पेत जाऊ नका कधी, त्यांनी दात पडते, इतकं थंड पाणी असतं ते.
काय काय कामाचं आहे तसलं?
माठ पाळा तुम्ही शेरनी.
अवघड आहे हो तुमच्या पुढे.
माय खाऊन पिऊन आम्ही कसे आहेत बघा, बोक्यावानी माणसं.
इथं
ए बोका म्हणजे काय असतो?
ठेव आतमध्ये.
बोका असतो, ते मांजरीचा भाऊ असतो.
काय असलं मांजरीचा भाऊ?
अरे तू शांत बस रे, काय लय चेंज झाला, तुला मराठी पण कळत नाही, अवघड.
शेतीत का कोणते कोणते पिकं आहेत, काय काय आहे सध्या?
शेतीत बाजरी आहे, कापूस आहे, तूर आहे, ऊस ऊस आहे.
हां हां हां, ऊस काय म्हणतोय, ऊस आहे का?
हा, ऊस आहे ना.
आणि कसं काय पिक आहे, बरे आहेत का?
पिकं एकदम जोमात आहेत.
हां, पण हे पाऊस जरा आता थोडंसं आखडील्यामुळं.
हा ना, त्यामुळे जरा हे पाऊस पडला त्यामुळे थोडं जरा ही व्हायला लागले आता.
हां, बागायत किती क्षेत्र आहे सध्या?
जरा पाण्यात बागायती आहे, एक ते दीड एकर आहे बागायती.
मग कोरडवाहूला अडचण आली असेल पाऊस नसल्यामुळं.
कोरडवाहूला अडचण आणायला.
हां हां, मग आता कापूस काय म्हणतोय?
कापूस चांगला आहे राव यंदा.
फवारण्या फिवारण्या केल्या का नाही?
फवारण्या केल्या दोन.
हा, पण हे पावसामुळं थोडंसं अडचणी चालू आहे.
हा ना, पावसामुळं थोडी अडचण आली जरा, पाऊस वेळेवर पडाना.
हां. ऊस गेला काय व्यवस्थित कारखाना का त्रास दिला काही कारखान्याने?
नाही ना, ऊसाला जरा त्रासच होतोय.
हे कारखाने ऊस नाही नेत त्याच्यामुळं.
हा ना, ऊस स्वतः गाव टोळी करून तोडून लावावं लागतोय.
हां हां हां. आणि विहिरीला पाणी कसं काय?
विहिरीला पाणी बरं होतं इथून मागं, पण आता हे पाऊस पडाना म्हणून जरा पाणी बी कमी झालंय.
आता आता सध्या किती घंटे चालती मोटर?
आता सध्या चलती 1.5 ते 2 घंटे चलती.
आणि बोर आहेत का काही नाही?
बोर आहे ना एक.
हां, बोर किती चालतोय?
बोर चलतो जवळजवळ 3 ते 4 तास चलतो बोर.
चांगलं आहे मग ते बऱ्यापैकी आहे म्हणा तुम्हाला.
बरं आहे, पण आता कसं आहे, बोरवर सरी शेती भागत नाही ना, लय झालं 1 ते 1.5 एकर.
हां हां. पाणी कमीच पडतंय म्हणायचं.
हा.
नाही, पाऊस काळचा जर पाऊस चांगला झाला समजा पुढच्या महिन्यात तर चांगलं राहील.
हा, मग चांगलं राहील ना.
हां, मग अशा अडचणी यायच्या नाहीत, पाणी देत बसायची गरज लागायची नाही पिकाला.
हा, पाणी देत बसायची गरज हा नाही ना, गरज लागायची नाही.
हां. बरं पाहुणे हो, आता बराच वेळ झाला आहे, मुलीला बोलवा, आम्हाला खूप उशीर व्हायला लागला आहे.
मस्त दिसतोय ना?
भारी दिसते वा, एक
बर, बोलवायचं का?
हो.
नंबर.
अनुची आई,
आओ.
पोरगी आला
ये रे मुलीला घेऊन इकडे
काय होतं आलं नाही रे?
बघूत ना.
अरे उलटी मुली आल्यावर आमच्या सिटीत घालतात गोगल, आणि तू म्हणतो मला काढून ठेव.
अरे आम्हाला असं खेड्यापाड्या नसतंय जमत, समजून घे.
ये.
बस बाय बस, बाबा पाशी बस तिथं.
बस इथं बस. बर पाहुणे हो, तुम्हाला जर मुलीला काही विचारायचं जर असलं तर विचारून घ्या.
बोला. हं. बरं, हा विचारतो ना.
बरं, विचारा.
बाई, तुझं नाव काय आहे?
माझं अनु.
अनु.
हो.
आणि शिक्षण किती झालंय?
BSc agri चालू आहे माझी.
BSc agri.
हो.
बरं, शेतीतल्या कामाबद्दल तुझी काही आवड आहे का? शेतीतल्या काम करण्याची आवड आहे का तुला?
हो, मला शेतीतलं काम लय आवडतंय ना.
शेतीतलं काही काम सांगा तिला.
हां
हा.
खुरपायचं सांगा, बाजरी काढायची सांगा, तिला सर्व काम जमतं
हो
अहो तिचं तिला
शेतीतलं.
मामा,
सांगू द्या की.
हां.
आणि अण्णा.
ही बाजरी म्हणजे काय असते हो?
बाजरी? अरे बाबा, ते बाजरी तू राहू दे, ते बाजरी एक पिका असतं, तुला सगळं समजून सांगायचं.
हा बरं जाऊन द्या, तुम्हाला काय विचारायचं तुम्ही विचारा बरं जाऊन.
मी विचारतो, तू नव्हतं तो थोडं थांब, मी विचारतो, मी नंतर सांगतो तुला घरी गेल्याच्या नंतर आपल्या बांगल्यावरती. हां. आणि आता ते शेतीतले कामं सगळे जमतात म्हणते. बरं, स्वयंपाक?
हो. स्वयंपाक बी सगळा जमतोय की.
हां, स्वयंपाक येतो, असं छानपैकी येतो.
हा, सगळा पुरणपोळीपासून ते भाकरीपर्यंत मला सगळं येतंय.
वा.
चुलीवर खाना खाना करीत या.
हां.
हो, आम्हाकडं गॅस नाही अजून.
हो, मग आई.
नाही का, चुलीवर स्वयंपाक करते मग आता.
नाही, चुलीवरच
हो.
मग आता तुला उद्या तिकडे गेल्यानंतर ते गॅसवर चाल जमन का?
गॅसवर.
हा.
हा.
शिकवल्यावर करीन की पोरगी.
हा, शिकवल्यावर करन मी तसं, पण इकडं काय केलेलं नाही ना अजून मी.
नाही नाही, तिथं शिकवलं जाईल तुला समजा, पण तिथं ते तसं जमन ना?
हो, सगळं जमतंय.
हां, मग छान, मग काही अडचण नाही, छान चालतंय.
कना कना टाक्या उचली ती बापा संग फवारायला.
हा, रात्री जारी पण धरते नाही का हो अण्णा?
असं आहे का?
बरोबर आहे ना हो.
नाही आम्हाला शेतीतलं बरं बघू. हां चालतंय. ऐका ना, आता मला काय आहे म्हणजे त्या मुलाला शेती नाही, सगळे गावाकडचे ते सिटीला असल्यामुळं.
हां.
पण मला शेतीची आवड आहे, त्याच्यामुळं मी मुलीला आणि तुम्हाला प्रश्न विचारले.
हां.
त्याचं काय तुम्ही काही म्हणजे वाईट वाटून घेऊ नका, कारण शेतीची मला आवड असल्यामुळं.
बरं बरं बरोबर आहे
हा.
आणि त्या पोराला शेती नाही,
ना.
हां नाही, त्यांना शेती नाही, त्यांना नोकरी आहे, गडगंज संपत्ती आहे, पैसा आहे, बँक बॅलन्स आहे, सगळं आहे.
पाहुण्याला शेती नाही.
बरोबर आहे हो.
असं आहे ना.
शेती नसल्यावर कसं व्हायचं?
बा पोरीला तर लय आवड आहे शेतीची. शिक्षण इतकं लेकरू
शेतीची आवड आहे.
हा.
शिकलं या, सायकल नाही हाना आली तर लेकरू पाय पाय 3 किलोमीटर वर चाललंय फाट्यावर.
हा ना, तिला शहरला करमायचं नाही एक पडतं, तिला असं खेड्याने राहायचं.
ए तिकडे असं वगैरे चलायचं नाही, दारामध्ये फोर व्हीलर जाते, सांग रे तू.
आई.
अरे खेड्यातले लोक ते जावं लागतंय चला.
अरे असं चलत नाही, अजिबात चलत जायचं नाहीये. दारामध्ये फोर व्हीलर लावायची, बंगल्यामध्ये चावी अडकायची, निवांत पैकी बसायचं.
बरोबर आहे तुझं. तुला काय विचारायचंय का? बोल, काय बोलत असलं तर परत परत नाही म्हणत. बोल.
थोडं साईडला जाऊनच बोलू की.
हो का, साईडला जायचं?
हा
बरं चालतंय,
बा पोरा बट्टे बाजी तर नसा लांब चाललंय.
जाऊ का?
जायचंय बरं चालतंय.
अहो चार माणसात बोला की पाहुणा लगेच, आम्हाला बी कळू द्या की.
हो ना. अहो मामा असलं काय हो तुमचं ते, आमच्या इथं असं नाही हो, गार्डनला जातेत मस्तपैकी बसतेत, अलग अलग बोलते तू.
नाही ना, तुम्ही इथंच बोला.
खेड्यापाड्यान तसं नसतं
नाही
आता एक तर तुझा चुलता बी नाही घरी,
रे अमोल.
तसं तसं ते
हां.
आम्हीच दोघं घरी.
सिटीसारखं इथं नसतं.
नाही नाही नाही.
कारण की खेळ हा खेड्याचा रिवाज तसा नाही.
इथं बाजूला जाऊन बोलायचं नाही, इथंच विचारायचं असतंय ना.
इथंच बोल.
ते काय आहे सिटीला आहे का का असंच बोललं जातं, मुलगा मुलगी बाजूला जातात आणि ते एकामेकाला काय प्रश्न असतील ते विचारतात.
हं.
आणि ते मुलीला 2 मिनटं पाठवा. आपल्या खेड्यात नाही अशी परिस्थिती, पण आता पाठवा, कारण सिटीतल्या मुलाप्रमाणे व्हायला पाहिजे तसं.
बर.
2 मिनटं पाठवा, ते काय विचारते आणि नंतर मग पुढचं बघू आपण काय आहे ते.
आई, जाऊ का? नाही, नाही, मी जायचं.
बाप होय.
अण्णा, काय करू?
बर, जा मग, या बोलून काय आहे तिथे बोलून.
हो मामा काय होतंय हो?
काय नाही, थोडं थांब तू, तुला नाही कळायचं, थांब थोडंसं.
बरे बोलू, थांब रे तू, त्यांना बोलू दे.
काय दरवेळेस तुम्ही मला म्हणता हे समजत नाही तुला, आती समजत नाही, म्हणजे खेड्यामध्ये असं काय असतं विशेष?
ते खेड्यात असंच असतं, त्याच्यामुळे तुला माहीत नाही. आम्ही समजून सांगतो, मी समजून सांगतो. थांब थोडंसं, 1 मिनिट थांब तू, ते थोडं थांब.
जा ये इथं 2 मिनिटं थांब.
बरं जा.
ह्या नानीच्या दारापुढं उभा राहा.
हा जा.
आई, तू बी चल ना.
जा, मी इथून बघते तुझ्या.
हा आहेत आम्ही इथं, जा तुम्ही.
हा, हाय.
आहेत आम्ही.
जायचंय का भेटायला?
तुला म्हणतो ना तू बोलायचे दोन शब्द, तर चल ना, बोल ना.
हो जाऊ का मग?
हो चल चाल.
इथे इकडे पाठीमागे कुठे जागा आहे का?
हो आहे पलीकडच्या गल्लीमध्ये, चल.
हे बोलू ना अमोल, मी आहे.
मी एकला जातो. हा,
पोरग जरा चावटच दिसतंय, एकटीलाच न्यायला लागलं ते पोरग बी नग.
माझ्या कानात. तुमचं नाव काय आहे?
अमोल आहे माझं नाव.
हो का, बर. आणि पुण्याला काय करता तिकडं?
तुला मामाने नाही का सांगितलं मी काय करतो? तू मलाच मलाच विचारते परत.
बर, असो. काय पेमेंट काय पडतं तिकडं?
पेमेंट पडते 60-70 हजार रुपये.
माय, तेवढे तिथं आमची बाजरी चिकती.
ए काय असं तसली बाजरी बाजरी बाजरी, प्रत्येकाने तेच डोकं सकाळपासून किर केलं.
कधी खाल्ली नाही का काय?
ए आम्ही तसलं खात नाही, आम्ही पोळी खातो, पोळी.
होय बया.
ओ
बर.
तुझं काय नाव
अनु सांगितलं नाही का?
सांगितलं होतं, पण म्हणलं परत विचारावं की तुझं तेच नाव आहे.
नाही तर का
काय त्या लोकांचा खेड्यातला भरोसा आहे.
म्हणजे आमची काय दोन दोन नाव असतात का काय?
तसं नाही, मी म्हणत नाही.
मग
कुठे बाबा खेड्यातला.
हो, खेडे खेडे 5 वर्ष नाही झालं पुण्यामध्ये जाऊन आणि तुम्ही लगेच खेड्यातलं म्हणायला लागले काय?
माझे आई बापच तिकडे राहत होते, इकडे कधी नाही राहिले. हे असलं काय घातलंय? आमच्या इकडे ना मस्तपैकी डेटवर जाताना शॉर्टकट कपडे घालतात.
असलं काय म्हणजे? आमच्या इकडे नाही चालत. हे खेड आहे, हे नाही का शहर नाही.
अवघड बाबा हे खेड्यातले काय लोक.
खेडा खेडा तरी काय म्हणता, 5 वर्ष नाही झालं तिकडे जाऊन आणि लगेच खेड्यात म्हणता.
माझे मम्मी पप्पा इकडे कधीच नाही राहिले असल्या याच्यामध्ये घाणमध्ये.
हे घाण आहे का?
हो काय आमच्या इकडे कसं स्वच्छ राहतं एकदम मस्त हवेमध्ये. अवघड आहे बाबा.
स्वच्छ तिकडून सगळे रोग येतात आणि स्वच्छ काय ह्याचं.
नाही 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 आमचं
बरं तुम्हाला एक विचारू का,
अरे बोल की रे,
दारे धरता येतात का?
कसली दारे
जे तुम्ही खाता ना त्याला पाणी द्यावं लागतं.
असं आहे का?
हो.
आपल्याला नाही बाबा माहिती तसलं काय.
बरं, सरकीला पाणी घालता येत असन?
कसली पाळीन कसलं काय.
आव टाकता येतं का?
नाही नाही अबो वगैरे तसलं काय माहित नाही बाबा. काही पण नवीन नवीन ते खेड्यात.
रान म्हणजे कसलं माहितच नाही का?
नाही नाही रान कसलं माहिती नाही आपल्याला.
हे बघा, मी आहे आधुनिक शेती करणारे, BSc agri चालू आहे माझी, आणि मला ना शेतीतला मुलगा पाहिजे, शेतकरी.
काय लोकांना हे खेड लागलंय शेतीतलं शेतीतलं. प्रत्येक जण आला खेड्यातली शेती.
शेती करणार नाही तर खाणार काय नेमकं?
आम्हाला ऑलरेडी येतो तो एक भैया देतो.
भैया ना जो देतो ना तो आमच्याकडून घेऊन जातो, कळलं का?
तुमच्याकडं ए ची ची नाही नाही, ती त्याच्या घरनं आणतो, घरनं रूम मधनं, आणि मग देतो आम्हाला.
हा, रूम मध्ये नाही पिकत ते, रानातच बघावं लागतं, त्याला पाळी घालावं लागती, त्याला दारे धरावं लागते, त्याला खत टाकावं लागतं, मग तुमच्यापर्यंत येतं ते त्याच्या घरामध्ये. ते काय ते रूम मध्ये नाही पिकवत सगळं,
अरे रूम मध्येच असत येडे लोक.
रूम मध्येच असतं. असं धरून नेते तुम्हाला आणि मग दाखवते रूम मध्ये पिकतं का कुठं पिकतं.
आणि तुम्ही काय स्टाईल आणता हो सारखी?
अरे येडी का तू? अरे
हा हा हा.
डोकं हँग झालं माझं, तुला सांगण्यात मजाच नाही राहिली.
हो, डोकं हँग तर होणारच ना. शेतात काही करता येत नाही ना, त्यामुळे असं तुमचं हे जे तुम्ही एसी मध्ये बसून खाता ना तो कांदा, तो माझा शेतकरी बाप पिकितो. शेतकरी आहे ना हा जगाचा पोशिंदा आहे. जे बाजरी खाता तुम्ही, जे गव्हाची पोळी म्हणता ना तुम्ही, पोळी त्याला चपाती म्हणतात खरं म्हणलं तर, आणि ते बी आमचा शेतकरी बापच पिकितो. आणि तुम्ही लागले कसे ते एसी मध्ये हाणून बसून नाही का ते डायलॉग हाणायला? आमच्याकडे नाही चालत असले डायलॉग. ते 17 वेळेस चष्मा घालायचा नाही का ते ब्लूटूथ घालून आणि ते इन करून, आमच्याकडे नाही चालत. तुझ्यासारखे एसीतले आहेत ना असले ना टेम्पोत घालून नाही का ना रानात काम करायला आणायला पाहिजे.
हा हे आमचे एवढे मोकळे नसतात, सगळे व्यस्त असतात जॉब मध्ये, पैसा कमवतात पैसा.
हो पैसा, हे मातीतलं शरीर आहे ना, मातीतच जाणार आहे, दुसरीकडे कुठे जात नसतं. आणि तुझे हे दाखवतोस ना घमंड सगळ्या शिटीतला मी असं एसीतला, ते आमच्या पुढे नाही चालत. मी करीन ना ते शेतकरीच मुलगा नवरा करीन, कळलं का? तुझी लायकी नाही माझ्यासोबत लग्न करायची.
काय ते शेतकरी शेतकरी.
आणि तसा जसं आलंच नाही तर तसं निघायचं थोबाटून घेऊन, कळलं का? निघ आता इथून, निघ रे निघ जा.
ए चल तू जा.
पडू ते पडू पडू.
आला का रे बोलून?
हो हा बोललो, मस्त व्यवस्थित बोललो या.
मग
आवडली मुलगी?
हो आवडली मामा मला.
मुलगी पटली का तुला?
हो पटली पटली.
हो.
मला नाही पण करायचं.
नाही
पण का माझ्यात काय प्रॉब्लेम आहे?
तुमच्याकडे शेती नाहीये, काय नाहीये, मला शेती आवडते
आता शेती शेती म्हणजे काय असतं काय? सकाळपासून तेच लावलं, शेती शेती शेती.
नाही, मग आम्ही तुम्हाला हाय तेच पहिल्यांदा सांगितलं होतं बा, त्यांच्याकडे शेती नाहीये, आम्ही काय झाकून थोडं ठेवलंय.
हो.
मग तुम्ही असं काय बोलताय आता?
नाही.
तिला शेतीशिवाय करमत नाही, शेतीतलं रान.
मला पाहिजे तर शेतकरीच नवरा पाहिजे, नाही तर मी लग्न नाही करणार.
नाही नाही, मग त्यांच्याकडे शेती नाहीये कारण ते नोकरला आहेत आणि पुण्याला राहायला, मुळे आता शेती कुठून तिथं आणणार तिथं?
नोकरीचं तरी काय घेऊन बसला हो तुम्ही? कोरोनामध्ये किती काय नोकरी केल्या, नोकरीचं काय एवढं?
नाही मग आता नोकरी, मग शेती नाही ना, पण आता नुसती नोकरी, मग पण आज नोकरी महत्वाची आहे. आज नोकरीसाठी लोक किती प्रयत्न करतात की
अगं बाया, किती बाया बी काम करायला लागल्या आता. रविवारी बैलगाडी झुपीती आणि रानात जातीया, सरपणाचा भारा कचकने बांधिती आणि चलत या, रपा रपा भाकरी थापीती चुलीवर.
हो
इतकं नादर गावाकडचं आणि ह्या बाया शेतीनं फितीन काय उपयोग?
मग काय तर,
नाही आता तुम्ही
आणि तिथं चुला नाही काय नाही, तिथं गॅसवर भाकरी करायचे तसले.
बाया कशात कमी नाही तर.
मग
खेड्यातले तर तुम्हाला त्याच्यामुळं आवड नाही, पण तिकडे नोकरी आहे सगळ्यात महत्वाचं आहे. तिथं मुलगी खुशाल त्या फॅनच्या हवेखाली 24 तास आराम बसून राहील. सिटीत काय तिथं
एसी एसी फॅन नाही, एसी एसी.
आम्हाला त्या एसी पेक्षा ना गावाकडची रानातली हवाच आवडते.
हा
रानातली हवा काय घेऊ.
मला पाहिजे तर शेतकरीच पाहिजे. आणि ह्यांचं काय मला काय हे वाटत नाही, ह्यांच्याकडे शेती नाही काय नाही.
हा ऐका,
तू म्हणशील तसं बाय, तुला पटलं तर बघ.
अरे बाबा, तसं नको करू. बघू आपण काहीतरी शेतीचं, तर नंतर शेती घेते ना ते. कुठं पळून चालले शेती? शेती घेऊ.
अहो का पण सध्याची शेती पाहिजे ना मला. अहो जेवढं कमी येत ना त्याच्यापेक्षा दुप्पट आमच्या रानात निघते.
नाही, मग तुम्ही असं आमचा बारा आता डायरेक्ट नाही म्हणता, तुम्ही आमचा अपमान करताय. ए पाराव, चला, तुम्हाला काही कळत नाही.
अहो, पाहुण्याला नोकरी आहे तर रुमला
हे डायरेक्टच आपलं असं बोलायला लागले.
जा हो जा.
कशाला म्हणते ते सुद्धा
त्यांचं असं काय कवर ऐकून घ्यायचं?
जाऊ दे आई, जाऊ दे, जाऊ दे अण्णा.
ए चल, चला चला चला.
मग काय, जाऊ द्या, आपण शेतकरीच करू.
अहो थाणायला तर येईन का त्या पोराला?
मग काय, हा आऊत नाही, आऊत नाही येणार, काय नाही.
मग काय येत, जाऊ द्या.
बरं आपण.
नमस्कार.
नमस्कार.
नमस्कार. तर आमच्या चॅनलचं नाव ॲक्टर Amol Garje. तर आमच्या चॅनलला
सबस्क्राईब करा.
लाईक करा, कमेंट करा.
आणि जास्तीत जास्त शेअर करा.
आणि हा कोपऱ्यातली बेल पण वाजवा.
धन्यवाद.
धन्यवाद.